जानेवारी महिना सुरू होताच संपूर्ण देशाला वेध लागतात ते म्हणजे प्रजासत्ताक दिनाचे. यावर्षी पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करणार आहोत. म्हणजेच ज्या दिवशी देशाने संविधान स्वीकारलं त्या दिवसाचं हे अमृत महोत्सवी वर्ष. देशासाठी सगळ्यात महत्त्वाचा दिवस. पण याच दिवसाच्या तोंडावर सैन्य दलातून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सामान्य नागरिकांच्या रक्षणासाठी हे सैनिक सीमेवर तैनात असतात, पण आता एका सैनिकालाच मात्र स्वतःची नोकरी वाचवण्यासाठीच रस्त्यावर उतरावं लागले. कारण देशाच्या या जवानाला सैन्यातून बडतर्फ करण्यात आलं होतं. आम्ही देशसेवा करायला लष्करात जातो, दहशतवादी व्हायला नाही. अधिकारी शिस्तीच्या नावाखाली आमच्यासारख्या जवानांचं निलंबन करतात, त्यामुळे आता माझ्या कुटुंबावर भीक मागण्याची वेळ आली, अशा शब्दात चंदू चव्हाण या जवानाने आपली व्यथा मीडियासमोर व्यक्त केली. चंदू चव्हाण हे चुकून पाकिस्तानात गेले होते आणि याच चुकीमुळे त्यांना बडतर्फ केलं गेलं. त्यामुळे माझं भारतीय नागरिकत्वच आता रद्द करा अशी मागणी करत मुंबईच्या मंत्रालयाबाहेर चव्हाण यांनी थेट आंदोलनच केलंय. आता चंदू चव्हाण यांच्यावर सरकारने असा कोणता अन्याय केलाय? चंदू चव्हाण यांची खरंच काही चूक होती का आणि एवढी मोठी मागणी ते आता का करतात, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. चंदू चव्हाण हे मूळचे धुळ्याचे, राष्ट्रीय रायफल्सच्या सदतीसाव्या तुकडीचे जवान, वय वर्ष तेवीस, जम्मू काश्मीरमध्ये त्यांची पोस्टिंग होती. दोन हजार सोळाची घटना, तेव्हा भारताने पाकिस्तानवर surgical strike केलेलं होतं. पण त्याच्याच एका दिवसानंतर चंदू चव्हाण पसार झाल्याची बातमी पसरत गेली. दोन दिवस झाले आणि त्यानंतर पाकिस्तानकडून एक फोन आला की चंदू चव्हाण आमच्या ताब्यात आहे. L O C cross करून एक भारतीय सैनिक पाकिस्तानमध्ये घुसला होता असा दावा पाकिस्तानच्या मंत्रालयाने केला होता. भारतीय सैन्याकडून ही बातमी चंदू चव्हाण यांच्या घरी कळवण्यात आली. तेव्हा ते ऐकून त्यांच्या आजीला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात त्यांचं निधन झालं. पण आता चंदू चव्हाण पाकिस्तानमध्ये गेले कसे हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. काहींच्या मते चंदू सीमेवर तैनात असताना वाट चुकले, तर काहींच्या मते सीमेवर पाकिस्तानी सैन्याबरोबर झालेल्या चकमकीनंतर चंदूला ताब्यात घेण्यात आलं. तर पाकिस्तानमधल्या एका न्यूजपेपरने चंदू चेकपोस्ट सोडून पळाले होते आणि एकटेच नियंत्रण रेषा ओलांडून आले अशी बातमी दिली होती. अशा अनेक बातम्या नंतर येत गेल्या. चंदू चव्हाण यांचा मोठा भाऊ भूषण चव्हाणही सैन्यातच असल्यानं ही बातमी वेगाने पसरत गेली. लगोलग त्यांनी सगळीकडे खबर दिली. धुळ्यात देखील त्यावेळचे खासदार आणि संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी हे प्रकरण चांगलंच उचलून धरलं. पाकिस्तानात कैद होणं ही सगळ्यात मोठी गोष्ट होती. त्यामुळे भारत सतत पाकिस्तानला पाठपुरावा करतच होतं की चंदू चव्हाण हे मुद्दाम नाही तर चुकून पाकिस्तानात आले होते. दोन्ही देशांनी जवळपास पंधरा ते वीस वेळा यावर चर्चा केली आणि त्यानंतर शेवटी पाकिस्तानने भारताचं म्हणणं ऐकलं आणि चंदू चव्हाण यांची सुटका झाली. आणि शेवटी जानेवारी दोन हजार सतरामध्ये चंदू अटारी वाघा सीमेवरून भारतात परत आले. चार महिने पाकिस्तानात घालवल्यानंतर ते आपल्या गावी गेले. तेव्हा धुळ्यात धूमधडाक्यात चंदू यांचं स्वागत करण्यात आलं होतं. कुटुंबालाही खूप आनंद झाला होता, पण चंदू चव्हाण यांना मात्र आनंद साजरा करता आला नाही. कारण काय, तर पाकिस्तान हा भारताचा शत्रू, भारताचा सैनिकच तावडीत सापडलाय म्हटल्यावर इतक्या सहज पाकिस्तान त्याला कसं सोडेल. चंदू चव्हाण यांचा खूप छळ पाकिस्तानमध्ये करण्यात आला, त्यांना टॉर्चर करण्यात आलं. ते त्यांच्या गावी परत आले तेव्हा त्यांना धड चालताही येत नव्हतं. त्यांच्या हाताचं एक बोट देखील तुटलेलं होतं.
माझा जीव घ्या पण इतकं मारू नका असं आर्जव त्यांनी सतत केलं होतं. पण पाकिस्तानी पोलिसांनी मात्र त्यांचं काहीही ऐकलं नाही. एक सैनिक शरीराने आणि मनाने पूर्णपणे मग खचित झालेला होता. नंतर पाकिस्तानमध्ये काय घडलं याचा अहवाल चंदू चव्हाण यांना भारतीय लष्कराला द्यायचा होता. त्यावेळी चंदू यांनी खरं कारण सांगितलं. ते म्हणाले की त्यांचा ड्युटीवर असताना एका सिनियर अधिकाऱ्यासोबत वाद झाला होता. त्याच वादातून त्यांना राग आला आणि रागाच्या भरातच त्यांनी चौकी सोडली आणि वाट चुकून बॉर्डर क्रॉस केली. पाकिस्तानने ताब्यात घेतल्यानंतर त्यांना लक्षात आलं की आपण बॉर्डर क्रॉस केली. पण चंदू चव्हाण यांची पूर्ण स्टोरी ऐकून घेतल्यानंतर भारतीय सैन्याने देखील चंदू चव्हाण यांना मोठा धक्काच दिला. ऑन ड्युटी असताना चौकी सोडून जाणं हा गुन्हा आहे जो चंदू चव्हाण यांच्याकडून रागाच्या भरात घडला होता आणि त्याची भरपाई देखील त्यांना नंतर करावी लागली. चंदू यांनी चौकी सोडल्याचा गुन्हा कबूल केला आणि त्यांना दोन महिन्याच्या कारावासाची शिक्षा सैन्य दलाकडून सुनावण्यात आली आणि नंतर बडतर्फ देखील करण्यात आलं. चंदू चव्हाण यांच्यासाठी हा मोठा धक्का होता. बडतर्फ झाल्यानंतर चंदू यांना इतर ठिकाणी नोकरी मिळणं देखील कठीण होत गेलं. त्यामुळेच हतबल होत शेवटी चंदू यांनी आंदोलन करण्याचा आता निर्णय घेतला. आपल्याला सरकार नोकरीतही घेत नाहीये, बाहेर कुठे नोकरीही मिळत नाहीये, आपण जगायचं तरी कसं, कुटुंबाला सांभाळायचं तरी कसं, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. जर सरकार आपल्याला नोकरी देऊ शकत नसेल तर आपलं भारतीय नागरिकत्व तरी रद्द करावं अशी मोठी मागणीही त्यांनी केली आहे. गळ्यात अशा मागणीची पाटी लावूनच ते रस्त्यावर उतरले होते. चंदू चव्हाण यांना बडतर्फ तर केलंच, शिवाय त्यांचं पेन्शन देखील रद्द करण्यात आलं होतं. गेल्या चार महिन्यांपासून सरकारला ते विनंती करत होते, पण त्यांना कुठलाही प्रतिसाद मिळत नाहीये. आतापर्यंत पंधरा लाख जवानांना सैन्यातून काढलंय. अधिकारी शिस्तीच्या नावाखाली घरी पाठवलं जातंय. जवानांना दिलेल्या शिक्षेची व्हिडिओग्राफी व्हायला हवी, त्यामुळे चुकीची शिक्षा दिली जाणार नाही. माझ्या ओळखीचे अनेक जवान आहेत, त्यांची कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत, त्यांनी आत्महत्या केल्यात. जवानांना पाच वर्षात सात वर्षात काढून टाकतात, यांचा मोठा घोटाळाच आता मी बाहेर काढतो, अशा शब्दात चंदू चव्हाण यांनी सैन्य दलावर ताशेरे ओढले आहेत. त्यांच्या या कहाणीने वातावरण आता सध्या चांगलंच गरम झालंय, पण अजून तरी त्यांची दखल घेण्यात आलेली नाही. पण चंदू चव्हाण आता काही शांत राहतील असंही दिसत नाहीये. एका छोट्याशा चुकीसाठी एवढी मोठी शिक्षा मला देण्यात आली. मी अकरा वर्ष देशाची प्रामाणिकपणे सेवा केली होती, त्याचं काय? आणि आता मला भारतात कुठेही नोकरीचा अधिकार राहिलेला नाहीये. खाजगी कंपनीत गेलो तर तिकडेही पडताळणी होईल, लष्करातून काढलं म्हणून मला नोकरी मिळणार नाही. त्यात माझ्यावर बारा लाखांचं कर्ज आहे, दोन वर्षाचं छोटं लेकरू आहे, मी करायचं तरी काय, असा सवाल देखील चंदू यांनी विचारला. आणि चंदू चव्हाण यांनी सैन्य दल आणि सरकार यांना चांगलंच आता फैलावर घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी दोन दाखले देखील आता दिले. ते म्हणाले की हवाई दलाचे अधिकारी अभिनंदन वर्धमान यांनी छातीवर मेडल लावलं आणि आम्ही मात्र कटोरा घेऊन भीक मागत फिरतोय, कारण आम्ही पाकिस्तानात गेलो. पण पाकिस्तानातून भारतात आलेल्या सीमा हैदरला मात्र सरकारकडून नोकरीची ऑफर दिली जाते. मग मीही आता पत्नीला घेऊन पाकिस्तानात नोकरीला जातो. चंदू चव्हाण यांची ही कहाणी खरंच विचारात पाडणारी आहे. सैन्यातल्या जवानांना नेहमी तत्पर राहावं लागतं, प्रत्येक परिस्थितीचा सामना करण्यासाठी तयार राहावं लागतं.
पण नकळतपणे शिस्तीचा भंग झाल्यानं एवढी मोठी शिक्षा मिळणं नक्कीच सोपी गोष्ट नाहीये. त्यामुळे सरकार आता चंदू चव्हाण यांचं म्हणणं ऐकेल का, त्यांना माफ करून पुन्हा सैन्य दलात घेतलं जाईल का, की त्यांच्या नोकरीची काही वेगळी व्यवस्था केली जाईल, हे पाहणं इंटरेस्टिंग ठरेल. बाकी भारतीय लष्कराच्या बाबतीत, त्यांच्या कडक शिस्तीच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच माहितीसाठी आणि अपडेटसाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.